वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन यांच्या वतीनं सांगली सहाय्यक कामगार आयुक्त यांच्या कार्यालयाला टाळे ठोक आंदोलन करण्यात आले. आपल्या विविध मागण्यांसाठी भर पावसात आंदोलकांनी जोरदार निदर्शने आणि घोषणाबाजी केली. बांधकाम क्षेत्रात काम करत असणाऱ्या कामगारांची सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक सुधारणा व्हावी यासाठी महाराष्ट्र शासनाकडे एक टक्का जमा झालेल्या सेसच्या रकमेतून बांधकाम कामगारांना विविध प्रकारचे कल्याणकारी योजनांचा लाभ दिला जातोय. बांधकाम कामगारांच्या कल्याणासाठी केंद्र शासनाने तसेच राज्य शासनाने एक रुपयाची आर्थिक मदत दिलेली नाही. आर्थिक उलाढालीत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. मोठ्या प्रमाणावर गैरकारभार झालेला आहे. दररोज विविध योजनांच्या नावाने एस टू, गुनिना, इंडो, मफतलाल या प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या माध्यमातून मंडळांच्या शिल्लक निधीला पोखरण्याचा प्रयत्न करत आहे. लोकांची मोठ्या प्रमाणावर बोगस नोंदणी केली आहे, असे आरोप यावेळी करण्यात आले. सांगली जिल्हाध्यक्ष संजय संपत कांबळे, वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष महावीर कांबळे, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष संजय गुदगे, जिल्हा संपर्क प्रमुख संजय भूपाल कांबळे, जिल्हा कार्याध्यक्ष जगदीश कांबळे, जिल्हा महासचिव अनिल मोरे, कोषाध्यक्ष हिरामन भगत, मनपा अध्यक्ष युवराज कांबळे, सांगली शहर अध्यक्ष संगाप्पा शिंदे, मिरज शहर अध्यक्ष इसाक सुतार, कुपवाड शहर अध्यक्ष बंदेनवाज राजरतन, सतीश शिकलगार, जयकर काळे, दीपाली वाघमारे, फरगाना नदाफ यांच्याबरोबर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियनच्या वतीनं अनेक महिने अनेक वर्ष आपण बांधकाम कामगार मंडळाच्या न्याय हक्कासाठी प्रयत्न करत असताना गेल्या वर्षी अनेक वर्ष संघर्ष करत असताना महत्वाचा मुद्दा म्हणजे महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ शासन बांधकाम कामगारांच्या हितासाठी उपलब्ध केलेले आहेत. हे उपलब्ध केलेले असताना मंडळामध्ये दहा काम दहा सदस्यांची संख्या असतात, त्यामध्ये तीन शासकीय प्रतिनिधी, तीन कामगार प्रतिनिधी, तीन मालक प्रतिनिधी आणि एक मंडळ सचिव असे दहा सदस्यांची ही मंडळ असते. परंतु हे गेल्या चार पाच वर्षामध्ये तिथे कोणतेही सदस्य नाही, तिथे संख्याबळ नाही, सदस्यांची संख्या नाही, फक्त दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे गेल्या अनेक वर्ष आम्ही मागणी करतो, वारंवार सांगतो, त्या ठिकाणी प्रतिनिधी नेमा, त्या ठिकाणी प्रतिनिधी नेमले जात नाही. आणि या ठिकाणी जे सहाय्यक कामगार आयुक्त म्हणून जे काम करतात ते सहाय्यक कामगार आयुक्तांना या सांगली जिल्ह्याच्या अनेक अडचणी, अनेक तक्रारी आम्ही त्यांच्यापर्यंत घेऊन गेल्यानंतर त्यांनी सरळ स्पष्ट असं म्हणतात की हे जे काय तक्रारी हे सगळे मंडळाचं काम आहे, त्यामुळे कामगार आयुक्त म्हणून माझी कोणतीही जबाबदारी नाही, त्यामुळे तुम्ही मंडळाकडे तक्रार करा. जर कामगार हितासाठी शासनानं त्या जिल्ह्यामध्ये कामगार कार्यालय जर उपलब्ध केलं असेल आणि त्या ठिकाणी कामगारांचे निर्णय होत नसतील तर हे मंडळाचं कार्यालय आमच्या काय उपयोगाचं, यासाठी आम्ही या ठिकाणी टाळे ठोक आंदोलन करण्यासाठी या ठिकाणी आज उपस्थित आहोत.